आज आपण कोळी स्टाईल कोळंबी थाली बनवूयात. त्या थालीमध्ये आपण कोळंबीचे 2-3 प्रकार बघूया, तेही अगदी पारंपरिक पद्धतीचे. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर झटपट तयारीला लागूया. सर्वप्रथम आपण कोळंबी साफ कशी करायची ते बघूयात. कोळंबी थाली बनवण्यासाठी इथे आपण कोळंबी घेतलेली आहे. मी इथे मोठ्या साईजची अशी कोळंबी घेतली, बघू शकता. सर्वप्रथम आपण ती साफ करून घेऊयात. ह्याची जी पुढची टोक असते ना ती मोडून घ्यायची. तुम्हाला जर घरात साफ करता येत नसेल तर तुम्ही कोळीण मावशीकडून साफ करून घेऊ शकता. अशाच प्रकारे मी सगळ्या कोळंब्या साफ करून घेते. हे खालचे पायही मोडून घ्यायचे. हा वरचा जो कवर आहे तो काढून घ्यायचा आहे आणि हा जो पाठीचा भाग आहे त्याच्यावर नखानेच थोडंसं कट मारून घ्यायचं आणि हा जो आतला धागा असतो ना तो ओढून घ्यायचा आहे. कोळंबी साफ कशी करायची त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो बघू शकता. हा बघा, हा धागा आपल्याला काढून घ्यायचा आहे. याच पद्धतीने मी सगळ्या कोळंब्या साफ करून घेते.
मम्मी, आज काय स्पेशल बनवते?
अगं आज कोळंबी थाली बनवायची आहे, त्याचीच तयारी चालू आहे. कोळंबी वगैरे आपण साफ करून घेतले. त्या दिवशी मी धक्क्यावर गेलेले ना, तिकडून कोळंबी आणली सगळी.
अजून काय काय मच्छी आणले?
हलवा आणलाय. एक दिवस आपण हलवाची रेसिपी बनवूया, म्हणजेच सरगा. हलव्याला सरगा पण बोलतात. तो आपण आज कोळंबी थाली बनवतोय. कोळंबी थालीमध्ये आपण 4 प्रकार बनवणार आहोत. कोळंबी मी सगळी स्वच्छ साफ करून आणि धुवून घेतले 4-5 पाण्यात, बघू शकता. या कोळंबीचा आपण रस्सा बनवूया, या कोळंबीचा आपण रवा फ्राय बनवूया. ह्याचे ना साफ केलेत मी, धुवून घेतलेत. पूर्ण कवर काढले, डोकं काढले आणि फक्त हे टेल ठेवले, म्हणजे शेपटी ठेवलेली आहे. आणि स्टिक घालूया याच्यामध्ये, म्हणजे कोळंबी अशी उभीची उभी राहील फ्राय केलेली. उभी म्हणजे अशी सरळ, ओके. नाही तर कोळंबी काय होते, तव्यात सोडली की ती अशी होऊन जाते, अशी गोल आकार घेते. आपल्याला असं सरळच हवंय रवा फ्राय, ठीक आहे. तर आपण स्टिक घालूया याच्यात. या 2 कोळंब्या मी अगदी साफ करून सोलून ठेवले, डोकी कवर वगैरे काढून घेतले याचा आणि मस्त असे साफ करून घेतले, बघू शकता. तर याचा आपण कोळंबी मसाला बनवायचा आहे आणि याचा येलो फ्राय बनवायचा आहे.
त्या दिवशी तर माझी पापलेट थालीची मज्जा होती.
आज आपण कोळंबी थाली बनवूया.
आता कोळंबी.
त्यासाठी मी सगळी प्रिपरेशन करून घेतलेलं आहे. सुरुवातीलाच कांदे चिरून घेतले, टोमॅटो चिरून घेतले, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे वांग आपण रस्स्याची जी भाजी बनवणार आहोत ना त्याच्यात ते वांग टाकूया. सर्वप्रथम आपण कोळंबीची रस्स्याची भाजी बनवायची आहे. तर त्यासाठी मी इथे वांगी कापून घेतलेली आहेत. अद्रक लसूणची पेस्ट आपण बनवूनच घेतलेली आहे. चला आता झटपट तयारीला लागायचंय आपल्याला. इथे टोप मी तापतच ठेवलंय. गरजेनुसार तेल घालून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे थोडी. अद्रक लसूणची पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा उग्र वास गेला पाहिजे. आज पुन्हा एकदा आपण आमच्या आगरी कोळी समाजातली अगदी पारंपरिक पद्धतीने बनणारी अशी रेसिपी दाखवते. एक्स्ट्रा कोणतेच मसाले आपण टाकणार नाही आहोत, जसे हॉटेलात किंवा धाब्यावर वगैरे टाकले जातात. आमची घरात जी आम्ही रेग्युलर जी बनवतो ना रेसिपी तीच दाखवते. इथे मी हळद घालून घेतली आहे. हा माझा घरातला कोळी मसाला आहे, तो घालून घ्यायचा आहे. इथे 3 चमच घेते. गॅसचा फ्लेम बारीक करायचा आहे. मसाले घातल्यानंतर मसाले छान परतून घ्यायचे तेलात अद्रक लसूणच्या पेस्ट सोबत. आणि लगेच आपण कोळंबी आणि वांगी टाकून घेऊया. कोळंबी अशी मच्छी आहे की ती शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 10-15 मिनिटातच तयार होते. लगेचच वांगी घालून घेऊयात आपण. परतून घ्यायचंय छान. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. इथे मी टोमॅटो चॉप करून ठेवलाय, टोमॅटो टाकून घ्यायचा आहे थोडा. सगळं व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचं आहे. लगेचच पाणी नाही घालायचंय आपण. व्यवस्थित मिक्स झालं की याचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. व्यवस्थित परतून झालं की यावर आपण झाकण देऊन ठेवायचं आणि झाकणावर पाणी ठेवायचं आहे आणि जे गरम पाणी होईल ते आपण भाजीत टाकणार आहोत, म्हणजे कोळंबीच्या रश्श्यासाठी. इथे चवीनुसार मी मीठ घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता.
टोपावर आपण झाकण ठेवलेलं आहे आणि पाणी घातलंय मी 2 ग्लासभर. हे पाणी जरा गरम झालं ना की हेच पाणी आपण कोळंबीमध्ये टाकणार आहोत. आपण रस्स्याची भाजी शिजायला ठेवली आहे, तोपर्यंत आपण कोळंबी मसाल्याची तयारी करूयात. एकीकडे मी गॅसवर कढई ठेवूनच दिलेली आहे. कांदा बारीक चिरून घेतलाय आणि टोमॅटो चिरून घेतलाय. सर्वप्रथम आपण कांदा घालून घेऊयात. गरजेनुसार तेल घालून घ्यायचंय. कांदा छान सोनेरी रंगावर येऊ द्यायचा आहे, म्हणजे छान असा मऊ पाडायचा आहे आपल्याला. मऊ असा छान फ्राय करून घ्यायचा आहे. याचा फ्लेम मोठा ठेवायचा आहे, म्हणजे पटापट कांदा सोनेरी होईल, म्हणजे मस्त असा मऊ पडेल. कांदा लवकर मऊ पडण्यासाठी आपण त्यात थोडं मीठ घालून घेऊयात. थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, नंतर पुन्हा आपण घालून घेणार आहोत सगळे मसाले टाकल्यानंतर. आता जस्ट कांदा मऊ पडण्यासाठी आपण थोडं मीठ घालून घेतलंय. कांदा छान मऊ पडलाय, बघू शकता. आता या स्टेजला आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि लगेच टोमॅटोही घालून घ्यायचा आहे. टोमॅटो सुद्धा छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होतोय तोपर्यंत आपण इकडे बघूयात, पाणी छान तापलंय ताटावरचं. आता हे गरम पाणी आपण कोळंबीच्या रस्स्यासाठी वापरायचं आहे. कोळंबीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. कोळंबी शिजले आणि त्यात आपण जे वांग घातलं होतं ना ते सुद्धा छान शिजलंय, बघू शकता मऊ झालंय एकदम. या स्टेजला आपण लगेच वाटण घालून घेणार आहोत. इथे मी सुक्या खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं आहे, बघू शकता. या वाटणाचा व्हिडिओ मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलाय ऑलरेडी, तो बघू शकता. सुकं वाटण बनवण्यासाठी मी इथे सुक्या खोबऱ्याची वाटी अर्धी वाटी भाजून घेतली आहे. सगळंच वाटण नाही टाकायचं याच्यात, अर्धा वाटण आपण कोळंबी मसाल्यामध्ये घालायचं आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडं 2 मिनिट भर आपल्याला हे परतावं लागेल की टोमॅटो छान मऊ पडेल. प्लेट आपण बाजूला ठेवून देऊया. या स्टेजला आपण अद्रक लसूणची जी पेस्ट तयार केलेली आहे ती घालून घ्यायची आहे, 1 चमचभर.
पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा तेलात छान परतली गेली पाहिजे. गॅसचा फ्लेम मी फास्टच ठेवलेला आहे. हाय फ्लेमवर आपल्याला टोमॅटो आणि कांद्याची जे मसाला आपण तयार करतोय तो भाजून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान परतला गेलाय, अगदी मऊ पडलाय. आता या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम बारीक करून घ्यायचा आहे आणि मसाले घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायचे. माझ्या घरातला कोळी मसाला आहे तो घालून घेते. 3 चमच घ्यायचा आहे. थोडा गरम मसाला घ्यायचा आहे. गरम मसाला आपण लगेचच घालून घेतोय कारण आपण इथे कोळंबीची भाजी बनवतोय, कोळंबी मसाला बनवतोय आणि कोळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही. ठीक आहे, म्हणून आपण लगेचच गरम मसाला घालून घेतलाय. तसं कोणतीही भाजी बनवताना गरम मसाला आपण सर्वात शेवटी घालतो. मसाले छान परतले की ही साफ केलेली जी कोळंबी आहे आपण ती मसाल्यामध्ये घालून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्सअप करून घ्यायचं आहे. लगेचच आपण मीठ घालून घेणार आहोत. लक्षात असू द्या, सुरुवातीलाही आपण कांदा परतताना थोडं मीठ घालून घेतलं होतं, आताही थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आपण यात पाणी वगैरे अजिबात नाही घालणार आहोत कारण आपल्याला ही ड्राय बनवायची आहे. सुकं खोबऱ्याचं वाटणही लगेच घालून घ्यायचंय. अगदी थोडंच घालायचंय, जास्त नाही घालायचंय. पुन्हा एकदा मिक्सअप करायचंय व्यवस्थित. वाटण सगळे मसाले व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. ओके, सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आता. आणि गॅसचा फ्लेमही मी बारीक ठेवलाय. आता आपण याच्यावर झाकण देऊन ठेवूया. 10 मिनिटांसाठी आपण झाकण देऊन ठेवायचंय की आपली कोळंबी मसाल्याची भाजी इथे तयार होऊन जाईल. ठीक आहे, इकडे आपण रस्स्याचा स्टेटस पाहूयात. रस्स्याची जी कोळंबीची भाजी आपण बनवलेली आहे, कोळंबीचा रस्सा कसा झालाय, छान घट्ट असा तयार झालाय, बघू शकता. कोळंबी शिजले, घरभर छान असा घमघमाट आलाय कोळंबीचा. मिनिटभर गॅस चालूच ठेवायचा आहे, म्हणजे बारीक फ्लेम ठेवायचा आहे आणि लगेच गॅस आपण बंद करून घेणार आहोत. फक्त 1 मिनिटासाठी आपण झाकण देऊन ठेवणार आहोत. ठीक आहे. 1 मिनिटानंतर आपण रस्सा कोळंबीचा गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे. आपली रस्सा कोळंबी इथे रेडी झालेली आहे. इथे आपण कोळंबी मसाला शिजत ठेवलेला आहे. ती 10 मिनिटांनंतरच आपण झाकण खोलायचं आहे, मध्ये झाकण खोलायचं नाहीये. तोपर्यंत आपण इथे ग्रीन चटणीतली म्हणजे हिरव्या मसाल्यातली कोळंबी फ्राय करणार आहोत. येलो फ्राय बनवायचं आहे आपल्याला, त्यासाठी आपण तयारी करूया. इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो मिक्सरला लावायचा आहे, म्हणजे आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. इथे मी 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या त्या घ्यायच्या आहेत. अद्रक लसूणची पेस्ट घ्यायची आहे, चमचाभर अद्रक लसूणची पेस्ट घेते आणि हे आपण आता मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे, कांदा, लसूण, अद्रक, हिरव्या मिरचीचं, म्हणजेच आपण हिरव्या मसाल्यातलं बनवतोय ना कोळंबी. गरजेनुसार तेल घालून घ्यायचंय. गॅसचा फ्लेम बारीक ठेवायचा आहे आणि हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदा आपण यात कच्चा बनव घेतलाय ना पेस्टसाठी, तो कांदा छान परतला गेला पाहिजे. गॅसचा फ्लेम बारीक ठेवून कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला. 10 मिनिटांनंतर आपण कोळंबी मसाला बघतोय, काय स्टेटस आहे कोळंबी मसाल्याचा. छान तेल सुटले वरती, मस्त मस्त सुगंध सुटलाय. इथे आपला कोळंबी मसाला रेडी झालेला आहे, बघू शकता किती छान झालाय. तुम्हाला थोडंसं ग्रेव्ही म्हणजे लपेटा टाईप बनवायचं असेल ना, तर तुम्ही छोटा ग्लास गरम पाण्याचाही टाकून लपेटा टाईप असं बनवू शकता. पण आपल्याला कोळंबी मसाला हा ड्राय हवा होता म्हणून मी पाणी नाही घातलंय, जस्ट वाफेवरच शिजवून घेतलंय. कोळंबी मसाला इथे आपला रेडी झालेला आहे. गॅसचा फ्लेम मी बंद करते आणि पुन्हा एकदा झाकण देऊन ठेवायचंय. आपला कोळंबी मसाला इथे तयार झालाय.
कांदा छान परतून घ्यायचा आहे. 2 मिनिट भर कांदा छान परतला ना मस्त असा फ्राय होऊन निघतो तो, म्हणजे त्याचा जो कच्चा वास असतो ना कांद्याचा तो येत नाही. छान असा तेलात परतून घ्यायचा आहे. फोडणीला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा परतायचा आहे. आपले जे हे बेसिक मसाले असतात ना ते आपण तेलावर जेवढे चांगले भाजून घेऊ म्हणजे परतून घेऊ तेवढी पदार्थाला खूप छान अशी टेस्ट येते. हळद घालून घ्यायचे, पुन्हा एकदा परतून घ्यायचंय. अर्धा मिनिटभर परतल्यानंतर आपण ही कोळंबी घालून घ्यायची आहे. कोळंबी स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतली होती. 2-3 पाण्यात छान अशी आपण साफ करून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे. इथे चवीनुसार मीठ घालणार आहोत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. झाकण देऊन ठेवायचं आहे. गॅसचा फ्लेम शेवटपर्यंत बारीकच ठेवायचा आहे. झाकण देऊन ठेवायचं आहे. आपल्याला ही येलो कोळंबी आहे ती ड्राय बनवायची आहे, त्यामुळे आपण ह्याच्यावर पाणी नाही ठेवणार आहोत. आपसुकच थोडंफार पाणी सुटेल त्याला. येलो फ्रायचं स्टेटस बघूया काय आहे. मस्त शिजली छान. आपण अजिबात पाणी नव्हतं घातलं, झाकण देऊन शिजवली होती. थोडंसं आपसुकच पाणी सुटलंय. त्या स्टेजला आपण थोडं वाटण घालून घ्यायचंय, अगदी थोडं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मिनिटभरासाठी झाकण देऊन ठेवायचं आहे की ते आपली येलो फ्रायची रेसिपी ही तयार झाली आहे. ठीक आहे, पुन्हा झाकण देऊया.
मी अजून काय लावते मिक्सरला?
पुन्हा एकदा सोलकढी बनवतोय, कारण फिश थाली सोलकढी शिवाय फिश थाली अधुरी आहे, म्हणून माझी फेवरेट आपण सोलकढी बनवतोय पुन्हा एकदा. इथे आपण नारळाचं दूध काढून घेतलंय सोलकढीसाठी, बघू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि इथे मी कोकम आगळ घेतलेला आहे, तो घालून घेऊया.
वरतून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे आपली सोलकढी तयार झालेली आहे. ही सोलकढी थंड होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. आपण येलो फ्राय बघूया. येलो फ्राय बघू शकता किती छान झालाय, मस्त परफेक्ट. याचा फ्लेम बंद करायचा आहे. इथे आपला येलो फ्राय कोळंबी तयार आहे. बघू शकता किती छान दिसते. झाकण देऊन ठेवायचंय. गॅसचा फ्लेम मी इथे बंद करते. इथे आपला आता शेवटचा पदार्थ राहिलाय, तो म्हणजे आपण ही कोळंबीची रवा फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी मी कोळंबी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचे फक्त टेल्स ठेवले, पाठीवरचा जो धागा असतो तो काढून घेतला आहे, हेड काढून घेतलेले आहेत. आपण कोकम आगळ लावून घेऊया अगदी थोडा, कारण थोडीच कोळंबी आहे ना म्हणून. तुम्हाला हवा तर तुम्ही अर्धा तास आधी मॅरिनेट करून घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे मी, ती घालून घ्यायची आहे. छान अशी पेस्ट मिक्स करून घ्यायची आहे. अद्रक लसूण पेस्ट चांगली लावून घेतली. आपण आता मसाले घालून घेऊया. हळद घालून घ्यायची आहे. आपल्या घरातला कोळी मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. थोडा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे सगळं. मसाले छान लावून झालेत आता कोळंबीला, बघू शकता. इथे मी स्टिक घेतलेले आहेत. या स्टिकमध्ये आपण कोळंबी फिक्स करायची आहे, जेणेकरून कोळंबी आपण तव्यात टाकली की ती गोल आकार घेणार नाही, अशी सरळच राहील. ठीक आहे, हे बघा या पद्धतीने स्टिकमध्ये टाकून घ्यायचे आहे. तुमच्याजवळ स्टिक नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही तशीच फ्राय केली तरी चालेल. आपण अगदी बेसिक पदार्थांमध्ये म्हणजेच बेसिक मसाल्यांमध्ये आजचे सगळे पदार्थ तयार केलेले आहेत कोळंबीचे. माझ्या पारंपरिक पद्धतीच्या म्हणजे कोळी पद्धतीच्या ज्या रेसिपीज असतात मच्छीच्या, त्याच दाखवायचा प्रयत्न करते. म्हणून इतर कोणत्याच प्रकारचे मी मसाले वापरत नाहीये, म्हणजे चिकन मसाला म्हणा किंवा चाट मसाला म्हणा, जो हॉटेलात किंवा धाब्यावर यूज केला जातो, तसं आपण काही करत नाही आहोत. माझ्या घरातलं जे बेसिक आहे तेच दाखवायचा प्रयत्न करते.
ओके, सगळ्या स्टिकला आता, सगळ्या कोळंबीला आता छान मसाला लावून झालेला आहे. इथे आपण रवा फ्राय करणार आहोत कोळंबी, त्यासाठी मी इथे रवा घेतलाय, थोडं तांदळाचं पीठ घेतलंय, त्यात थोडं चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय आणि थोडा मसाला घालून घ्यायचा. Then हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करायचंय. रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडं बेसन पीठही घेऊ शकता, पण तांदळाच्या पिठाने छान असे क्रिस्पी होतात हे. इथे मी तवा तापत ठेवलेला आहे, गरजेनुसार तेल घालून घेऊया. स्टिक आहेत, हे तुम्ही तव्यामध्ये फ्राय करू शकता किंवा डायरेक्ट डीप फ्राय करू शकता कढईत जास्त तेल घालून, ठीक आहे. पण आपण तव्यामध्ये फ्राय करतोय. हे बघा असे, तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्राय करून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. कोळंबीला सगळीकडून छान अशी कोटिंग आली पाहिजे, छान कुरकुरीत फ्राय झाल्या पाहिजेत ह्या. अशा पद्धतीने सगळीकडून कोट करून घ्या याला रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये. कोळंबी आपण व्यवस्थित कोटिंग केले आणि आता फ्राय व्हायला ठेवले. याचा फ्लेम अगदी मीडियम ठेवायचा, फास्ट नाही ठेवायचा, मीडियम ठेवूयात, म्हणजे छान कुरकुरीत असे आपल्या फ्राय होऊन निघतील. कोळंबी एक साइडून छान फ्राय झाले, आपण पलटी करून घेऊयात. बघा मस्त छान कुरकुरीत इथे आपली फ्राय झालेली आहे कोळंबी. थोडं छान असं पलटी करून घेऊया. याचा फ्लेम आपण आता या स्टेजला बारीक करून घेतलाय, कारण तवा छान तापलाय ना म्हणून. इथे आपली कोळंबी रवा फ्राय तयार झालेला आहे. किती छान दिसते बघा. याचा फ्लेम मी बंद करून घेतलाय. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त अगदी खायचंच मन होतंय, पण अजून प्लेटिंग करायची आहे.
मम्मी खाऊ का मी?
थांब ग राजा, 5 मिनिटं थांब, प्लेटिंग करून झाली का लगेच खा. इथे आपण आज नाचणीची भाकरी बनवली आहे.
प्लेटिंग झाल्यानंतर मलाच खायला भेटेल.
आपली रश्श्याची भाजी तयार झाली आहे. बघू शकता वांग वगैरे टाकले मी त्यात. आम्ही ना कोळंबीच्या रश्श्यामध्ये वांग टाकतो, गावठी घेवड्याच्या शेंगा टाकतो, पुन्हा सुरण टाकतो, बटाटा टाकतो. खूप छान टेस्टी लागतो मस्त. रस्सा आपला तयार झालेला आहे. परफेक्ट. इथे आपला कोळंबी मसालाही तयार झालाय. बघू शकता किती छान दिसतोय आणि टेस्टी झालाय मस्त. अगदी साध्या सोप्या पद्धतीत बनणाऱ्या अशा रेसिपीज मी तुम्हाला शेअर करते माझ्या कोळी संस्कृतीच्या. आवडत असतील तर छान छान कमेंट करा प्लीज. इथे आपला ग्रीन कोळंबी मसाला तयार झालेला आहे. खूप छान दिसतोय, परफेक्ट असा हिरव्या मसाल्यातला आपला कोळंबी फ्राय इथे रेडी आहे. एन्जॉय करा.
एन्जॉय तर मी करणार आहे ना.
कोळंबी रवा फ्राय ठेवून घेऊया. किती सुंदर वाटतंय, चवीलाही तेवढंच अप्रतिम मस्त. हा कोळंबी रवा फ्राय तुम्ही स्टार्टर म्हणूनही खाऊ शकता. इथे आपली कोळंबी थाली तयार झालेली आहे. बघू शकता प्रत्येक पदार्थ अगदी साध्या सोप्या पद्धतीत बनवलाय मी, अगदी आमच्या कोळी संस्कृतीतल्या पद्धतीतला. म्हणजे माझ्या आजीच्या काळचं जे बायका बनवायच्या, म्हणजे माझ्या आजी ज्या वेळचं बनवायची तिच्या काळातलं, अगदी कमी मसाल्यांमध्ये, बेसिक मसाल्यांमध्ये अप्रतिम अशा चवीची इथे आपली कोळंबी थाली तयार झालेली आहे. प्लेटिंग तर केली, पण सर्वात महत्त्वाचं माझं फेवरेट सोलकढी प्लेटमध्ये ठेवायला विसरली आहे. काहीच हरकत नाही, आपण अशी बाजूला ठेवूयात, कारण प्लेटमध्ये अजिबात जागा नाही उरली आहे. परफेक्ट अशी आपली इथे फिश थाली तयार झालेली आहे.
माझा आजचा हा कोळंबी थालीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि Daryachi Nakhvin या परिवाराचा हिस्सा व्हा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.